अरे ते सगळं छत्रपती शिवाजी मराठी माणसाची एक भळभळ जखम आहे पण त्याच वेळी मराठी माणसाचा अभिमान देखील पानिपत आहे ज्या प्रकारे मराठ्यांनी पानिपतच्या युद्धामध्ये शौर्य दाखवलं अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील ज्या प्रकारे मराठे लढले ते खरं म्हणजे युद्धच्या इतिहासातील एक अत्यंत मोठी अशा प्रकारची आपल्याला ही गोष्ट पाहायला मिळते आणि या सगळ्या शौर्यानंतर आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर अनेक आमचे मराठे सैनिक वीरगतीला प्राप्त झाल्यानंतर देखील मराठ्यांनी कधी हार मानली नाही आणि त्यानंतर दहा वर्षामध्ये पुन्हा संपूर्ण भारतावर मराठ्यांनी भगव राज्य प्रस्थापित केलं आणि दिल्ली देखील जिंकून दाखवली आणि म्हणूनच ही जी मराठ्यांची वीरता आहे हे जे शौर्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य सुरू केलं ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या हिंदवी स्वराज्याला ज्या प्रकारे त्यानंतर छत्रपतींच्याच आशीर्वादाने संपूर्ण भारतामध्ये पसरवण्याचं काम हे आमच्या मराठ्यांनी केलं त्यात पानिपत एक अशा प्रकारची लढाई आहे की ज्या लढाईमध्ये जरी तांत्रिकदृष्ट्या पराजय झाला तरी मराठे कधीच हारले नाहीत आणि त्यांनी आपलं शौर्य सातत्याने इतकं वाढवलं की त्यानंतर या भारतावर अशा प्रकारची आक्रमणं करण्याची हिंमत कोणाची झाली नाही आणि म्हणून या शौर्यभूमीला वंदन करण्याकरता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं मी शौर्यभूमीचं जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आमचा इतिहास जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं आणि या ठिकाणी मातृभूमीकरता धारातीर्थी पडलेल्या मराठ्यांना या ट्रस्टच्या माध्यमातनं या कार्यक्रमाच्या माध्यमातनं सातत्याने आदरांजली श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम चालतो आणि त्यातनं आमचं जे शौर्य आहे आमची जी विजय किशो वृत्ती आहे याचं एक प्रकारे संवर्धन करण्याचं काम ट्रस्ट करते आणि म्हणून मी ट्रस्टचं मनापासून अभिनंदन भवन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आज तुम्ही पाणीपत राज्य सरकारकडून काही घोषणा निश्चितपणे आताच ट्रस्टची माझी चर्चा झालेली आहे काही त्यांनी गोष्टी बाबी लक्षात आणून दिलेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणे या संदर्भात इथला परिसर असेल इथलं स्मारक असेल याला अधिक चांगलं करण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता पडेल महाराष्ट्र सरकार पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टी करेल देवेंद्रजी यशवंतराव चव्हाण इथे आले होते त्यानंतर तुम्ही पहिले मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे जे इथे पानिपतावरती आज शौर्य दिनाला आलेला तर काय वाटतं हे तुमचं भाग्य होत या मंगलभूमीला वंदन करण्याकरता येण्याची संधी मला मिळणं हे माझं सौभाग्य असं मी समजतो आणि यापुढेही जेव्हा जेव्हा मला या ठिकाणी येण्याची संधी मिळेल मी येतच राहील देवेंद्रजी आठ एकर जमीन या परिसरातली आहे ती दिलेली आहे पण त्याचा पैसे अद्याप पर्यंत मिळाले मागच्या काही काळापासून लोक आहेत ते फॉलोअप घेतात मला आत्ताच या संदर्भातली माहिती दिलेली आहे निश्चितपणे त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकार त्वरित करेल देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये आज जातीपातीचं राजकारण दिसतं पानिपतच ही लढाई अशी आहे की जिथे महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती एकत्रितपणे लढल्या होत्या देशासाठी तुम्ही आज काय संदेश द्याल महाराष्ट्र हो खरं म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या हिंदवी स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक हे एकत्रितपणे मावळे म्हणून त्या ठिकाणी लढले आणि खऱ्या अर्थानं ते स्वराज्य विस्तारित करण्याचं काम त्यांनी केलं छत्रपतींनी सामान्य माणसाच्या मध्ये पौरुष जागृत केलं आणि त्याला असामान्य बनवलं आणि मला असं वाटतं की जोपर्यंत आम्हाला हे लक्षात राहील की आम्ही एकत्रित आहोत तरच सुरक्षित आहोत आम्ही एकत्रित आहोत तरच प्रगती आहे तोपर्यंत आमची प्रगती होत राहील पण आम्ही पुन्हा जातीपातीच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्या ठिकाणी विभाजित झालो तर कदाचित आम्हाला तशा प्रकारची प्रगती करता येणार नाही आणि म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी भगव्या झेंड्या खाली आम्हाला सर्वांना एकत्रित आणलं तसंच आज भगव्या झेंड्याखाली आणि भारताच्या तिरंगा झेंड्याखाली आम्हाला सगळ्यांना एकत्रित येणं एक ही काळाची गरज आहे अरे ते सगळं शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी